शुभ श्रावणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे विश्वंभरने एक प्रोजेक्टवर सही केलेली असते एका फाईलवर, कारण ते अनाथ मुलांसाठी काम करत आहेत म्हणून ह्या प्रोजेक्टवर आम्ही सही केलेली आहे. हे सगळं शुभंकरकडून आम्हाला समजलं. तेव्हा हा शुभंकर आहे अशी ओळखसुद्धा करून देण्यात येते आणि तेव्हा आलेले ते जोडपं म्हणत असतं, शुभंकर आता तुझ्यासुद्धा लग्नाचं तू बघून घे. तेवढ्यातच आता इकडे विश्वंभर म्हणत असतात, शुभंकर हा माझी जबाबदारी आहे त्याच्या लग्नाची आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टीसाठी मीच त्याला सगळं काही त्याचं करणार आहे. म्हणजे तो फक्त माझा इथे एक पर्सनल सेक्रेटरी किंवा असिस्टंट नाही आहे, तर त्याचा माझ्या आयुष्यामध्ये खूप सारा हात आहे असं विश्वंभर सांगू लागतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता स्वीटी गच्चीवरती असते आणि स्वीटी गच्चीवर असताना इकडे आता ती शुभूचा फोटो पाहत असते, कारण ती शुभूच्या प्रेमात पडलेली असते आणि त्याचमुळे ती हे सगळं काही करत असते. आता तो फोटो पाहते आणि इकडे शुभूला फारच मिस करत असते. ती म्हणत असते, शुभू खरंच किती दिवस झालं मी तुला भेटलेच नाहीये, आपली फार अशी भेटच होत नाही. किती काम करशील रे तू आणि किती काय काय करशील? खरं तर तू कुटुंबासाठी किती काय करतोयस, मला तुझा फारच आनंद आहे आणि अभिमानसुद्धा आहे, असं सुद्धा ती इथे बोलू लागते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे स्वीटीची आई खालून आवाज देत असते, अगं स्वीटे खाली ये लवकर आणि त्या शुभंकरकडून भाडं आणायचं आहे, तू लवकर ये, कारण शुभंकर आणि त्याची फॅमिली इकडे यांच्याकडे रेंटने राहत असतात, ते म्हणजे स्वीटीकडे. आणि तेव्हा स्वीटी म्हणत असते, ह्या माझ्या मम्मीचं तर काय करू ना कळतच नाही, काय करणार आहे एवढ्या पैशाचं काय माहिती, बिचारा एकटाच पूर्ण घराची जबाबदारी सांभाळतोय, हे हिला कसं कळत नाही, देईल ना तो आज ना उद्या पैसे. तेव्हा आता धावतच स्वीटी खाली येते. आता तिची आई म्हणत असते, हे बघ आत्ताच्या आत्ता जा आणि ताबडतोब त्यांच्याकडून भाडं घेऊन ये. हे बघ पैशात आणि हिशोबात व्यवहारात इथे चोख राहायला मला आवडतं, त्यामुळे मी तुला जे काही सांगेल ते तू करायचं आहेस. तेव्हा इथे आता ती म्हणत असते, खरं तर इकडे अगं आई तुला काय करायचं एवढ्या सगळ्या पैशांचं? तेव्हा तिच्या बाबापाशी ती जाऊन म्हणत असते, बाबा मला एक गोष्ट सांगा, आपण इकडं चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेलो आहोत ना, मग एवढी प्रॉपर्टी आहे आपली, मग थोडंफार भाड्याला इकडे तिकडे झालं, थोडंसं लेट झालं तर त्याने काय फरक पडतो? तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, बाबा तुम्ही सांगा ना आईला समजावून. तेव्हा तिचे बाबा म्हणत असतात, हे बघ आत्ता तर मी इकडे काही समजावून सांगू शकत नाही, कारण तुझी आई माझं ऐकेल असं मला अजिबातच वाटत नाही. तेव्हा इकडे आता लगेचच स्वीटीची आई त्या शुभंकरकडे भाडं आणण्यासाठी निघालेली असते. तेव्हा तिच्या मुलाला आणि त्याचबरोबर स्वीटीला म्हणत असते, तुम्ही दोघं जण जाऊन तिथे भाडं आणता की नाही? तेव्हा स्वीटीचा भाऊ म्हणत असतो, अगं आई असं काय करतेस, हे बघ देतील ना ते भाडं, आणि ते भाडं देणार नाहीत असं कसं होईल? अगं तू नको काळजी करूस, हे बघ सगळं काही व्यवस्थित होईल. तेवढ्यातच आता इकडे मला हे सगळं अजिबात ह्या पद्धतीने चालणार नाही, तुला मी काय सांगते आणि काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तू इथे ठरवणार आहेस की नाही? मी ते काही एक ऐकणार नाही, आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांच्याकडून ते भाडं कसं देत नाही तेच बघते, असं म्हणून ती आता भाडं आणण्यासाठी निघालेली असते. दुसऱ्या ठिकाणी आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला विश्वंभर आणि त्याचबरोबर नंदा हे सगळेजण असतात आणि तेव्हा आज पाहुणे येणार, सगळं काही व्यवस्थित होणार ह्याच आनंदामध्ये ते असतात. आकडा इकडे लगेच शंभू हे सगळं काही ऐकत असतो. शंभू विचार करत असतो नेमकं काय आहे आणि कशाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तेव्हा ती म्हणत असते, दादा खरं तर एवढं मोठं स्थळ आज इथे मोक्षासाठी आलेलं आहे, ते सगळं पाहून मला फार आनंद होतोय बघ, तू माझ्या मुलीसाठी एवढं सगळं काही करतोयस ना ते बघून. अगं असं काय करतेस, मोक्षा माझ्यासाठी काही वेगळी किंवा परकी आहे का? नाही ना, मग तू असं का बरं करतेस? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता शुभू म्हणत असतो, म्हणजे जे काही स्थळ येणार आहे ते फक्त आणि फक्त इथे मोक्षासाठी, म्हणजे मोक्षासाठी पाहून येणार आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे आता आपल्याला हे वेगळं कळलं नाही, नाही नाही, काही करून हे सगळं काही मॅडमला सांगायला हवं, नाहीतर मॅडम काहीतरी टोकाचं पाऊल वगैरे उचलू शकतात. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे शुभूची मोठी बहीण ती आता भांड्यावाल्यापाशी भांडे घेत असते आणि तेवढ्यात शुभूची आई येते आणि ती म्हणत असते, हे बघा दादा, हे आणखी 2 लोणच्याचे सॅम्पल आहेत. तेव्हा तो भांड्यावाला म्हणत असतो, मावशी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्या दिवशीचं जे काही लोणचं होतं ना ते सुद्धा फारच छान होतं बघा. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, अगं काय करतेस तू, हे वेडी आहेस का, हे बघ असलं काही एक करू नकोस. आणि तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की हे बघ आता तू हे सगळं काही करतेस ना तर असं करू नकोस, कारण इकडे घरामध्ये एवढी ढिगाणी भांडी पडलीत, त्या भांड्यावरची धूळ तू पुसत नाहीस आणि इकडे एवढी सगळी भांडी तू घेतेस. तेव्हा ती म्हणत असते, त्याचं काय आहे ना, मी काही जरी झालं ना तरीसुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचं करणार आहे आणि ते म्हणजे की आता मला सासरी जायचं आहे आणि सासरी गेल्यानंतर मग त्यामुळेच मी ही सगळी भांडी घेते, असं सुद्धा ती आता इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे स्वीटीची आई आलेली असते आणि ती म्हणत असते, काय हो शुभूची आई, तुम्ही हे सगळं काय करताय? म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का की तुम्ही इथे भाडं देत नाही आहात आणि भाडं न देता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करताय, म्हणजे तुम्ही इथे हे भांडे वगैरे विकत घेताय. तेव्हा शुभूची आई म्हणत असते, नाही नाही, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी इथे आज जे आहे ना ते भाडं देण्यासाठी येणारच होते, पण त्याचं काय झालं तुम्हाला एक सांगू का, हे बघा आत्ता मी येणार होते पण मला ना वेळच नाही मिळाला, हे बघा मी लगेचच हे सगळं भाडं वगैरे घेऊनच आलेली आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा लगेच आता स्वीटीची आई तोंड तोंड धरूनच म्हणत असते, हो बाई खरंच भाडेकरी असावे तर तुमच्यासारखे, तुम्ही ना एक रुपयासुद्धा लेटाने उशिरा देत नाही, तुमचं कसं अगदी वेळेवरच असतं. मी काय म्हणते, हे घे, हे बघ ए पोरी, हे घे स्वीटी, तू एक काम कर, काही जरी झालं ना तरीसुद्धा एक आता हे पैसे मोजून घे आणि तिजोरीमध्ये ठेव. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, हे बघ हे असले उद्योग मी करणार नाहीये. तेव्हा इकडे आता जी काही शंभूची मोठी बहीण आहे शुभूची, तिला इथे ते भांडे वगैरे घ्यायचे होते. तेवढ्यातच स्वीटी मागे फिरते आणि स्वीटी मागे फिरल्यानंतर इकडे ती म्हणत असते, हे बघा तुम्हाला मी एक काम सांगू का, म्हणजे एक गोष्ट सांगू का, हे बघा सासूबाई तुम्ही हे पैसे तुमच्याकडेच ठेवा. सासूबाई हो, कारण मी तुमची आता होणारच आहे ना सून, मग हे पैसे तुम्ही तुमच्याकडे नक्की ठेवू शकता. तेवढ्यातच आता इकडे ती शुभूची मोठी बहीण म्हणत असते, अगं आई हे बघ ना, स्वीटी लक्ष्मीच्या रूपाने इथे येते, मग हे पैसे घ्यायला काय हरकत आहे. अगं पण आपण हे पैसे नाही घेऊ शकत बाळा. का नाही घेऊ शकत, पैसे तर घ्यायला पाहिजे. तसंही बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती स्वतःहून आपल्याला पैसे देते ना, आपण मागायला तर नाही ना जात तिला पैसे. तेव्हा ती म्हणत असते, हो तू बोलतेस ना तेही अगदी बरोबर आहे. तर आता इकडे ती म्हणत असते, मग आता तिकडच्या तिजोरीत राहिले किंवा इथे ह्या घरी राहिले तर त्याने काय फरक पडणार आहे. आता लगेचच इकडे स्वीटी पैसे देते आणि शुभूचे बाबा आलेले असतात, त्या शुभूच्या बाबाच्याच पाया पडते आणि म्हणत असते, नमस्कार सासरे बुवा. तेव्हा इकडे ते आशीर्वाद देतात आणि धावतच येतात आणि शुभूच्या आईला म्हणत असतात, अगो काय चाललंय हे तुझं सगळं, तू वेडी आहेस का? हे बघ माझ्या शुभूच्या पत्रिकेमध्ये इथे राजकुमारी होती, मग तू हे सगळं काय करतेस? आणि तेव्हा ती म्हणत असते, अहो ही काही राजकुमारीपेक्षा कमी आहे का, आणि तुमची ती पत्रिका आणि ते सगळं काही बाजूला ठेवा, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि हे सगळं काही बोलत असताना आपण पाहतो की इकडे ते म्हणत असतात, अगं ते सगळं काही झालं पण जरा तरी विचार करायला नको का? तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहूयात, इकडे आता श्रावणी मात्र ते लग्न आणि त्याचबरोबर त्या माणसाला थांबवण्यासाठी ती निघालेली असते. इकडे आता शुभू श्रावणीला शोधत शोधत आलेला असतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा श्रावणीला थांबवायचं असतं आणि श्रावणीला थांबवल्यानंतर हे लग्न होऊ देच, म्हणजे तिला सांगायचं असतं की मोक्षासाठी पाहुणे येणार आहेत म्हणून. आता शुभू तिला शोधतो. तेवढ्यातच पिहू येते आणि शुभूला तो सगळा प्रकार दाखवतो. गॅलरीमधून साड्या सोडूनच श्रावणी खाली उतरलेली असते. आता शुभूला खूपच मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, मॅडम हे फारच चुकीचं करायला लागलेलं आहे, हे सगळं ह्या पद्धतीने होता कामा नये. तेव्हा लगेच आता इकडे पिहू म्हणत असते, शुभूदादा काही कर, पण इकडे आता श्रावणी दिदी कुठे गेली ते बघ. तेव्हा शुभू म्हणत असतो, जर हे सगळं साहेबासनी कळलं तर फारच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मला त्यांना थांबावंच लागेल, असा इकडे शुभू विचार करतो आणि धावतच निघालेला असतो. तेव्हा जाता जाता पिहूला म्हणत असतो, हे बघ पिहू बाळा, कोणी जर मॅडमविषयी विचारलं ना तर त्या आहेत म्हणून सांग. आता इकडे श्रावणी म्हणत असते, मी काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे त्या पाहुण्यांना भेटणार आणि त्या पाहुण्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगणार की इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही तिथंपर्यंत जाऊन पोहोचायचंच नाही आहे. आणि तेव्हा लगेच आता समोरून येणारी गाडी तिला दिसते. समोरून येणारी गाडी दिसल्याबरोबर इकडे आता श्रावणी तोंडाला पूर्ण पॅक करते आणि त्या गाडीच्या समोर येऊन उभी राहते. आता गाडीच्या समोरून उभी येऊन राहिल्यानंतर सुरुवातीला एक एजड माणूस खाली उतरतो, त्याचबरोबर बाजूने एक काकू म्हणजेच बहुतेक ती मोक्षाची होणारी आई आणि मोक्षाचे होणारे सासरे आणि पाठीमागून मोक्षाचा होणारा नवरा, हे असे तिघेजण खाली उतरतात. आता हे तिघेजण खाली उतरल्यानंतर ते विचारतात, तुम्ही कोण आहात, असं गाडीसमोर का बरं येताय, तुम्हाला वेड लागलाय का? तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, हे बघा तुम्ही शिक्षण मंत्र्यांच्या घरी मुलगी पाहायला चाललायत ना? तेव्हा त्या म्हणत असतात, हो आम्ही तिकडेच चाललोय, पण तू कोण आहेस आणि तुला कसं माहिती? तेव्हा श्रावणी म्हणत असते, अजिबात जाऊ नका, ती मुलगी एक नंबरची हॉरिबल आहे, त्याचबरोबर डेंजरस आहे, मेकअपचं दुकान आहे, तुम्हाला सांगू अभ्यास नावाची चीज तिला कळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक गोष्ट सांगू का तिच्याबद्दल? कोणती गोष्ट? हे बघा ती खूपच डेंजरस आहे. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, ती ना समोरच्या माणसाला अजिबात समजून घेत नाही, त्याचबरोबर दिवसभर उन्हाळक्या पोराबरोबरच नुसती फिरत असते. तेव्हा तुम्ही तिच्यासोबत तिला पाहायला अजिबात जाऊ नका आणि तुमच्या मुलाचं नुकसानसुद्धा इथे तुम्ही करू नका. पण तेव्हा ते म्हणत असतात, पण तू कोण आहेस? असं समजा की मी तुमची हितचिंतक आहे आणि मी तुम्हाला हे सगळं अलर्ट करण्यासाठी आलेले आहे.
तेव्हा ते म्हणत असतात, अगं पण तू शिक्षण मंत्र्यांच्या मुलीविषयी बोलत आहेस. हो, तेच तर मी तुम्हाला सांगते, नाव मोठं आणि लक्षण खोटं. हे बघा, तुम्ही अजिबात त्यांचं काही ऐकू नका. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसभर ती मुलगी नुसते उन्हाळक्या पोराबरोबर फिरत असते, असं इकडे ती बोलते. तेवढ्यातच आता शुभंकर आलेला असतो इथे श्रावणीला शोधत शोधत. आता शुभंकर श्रावणीला शोधत शोधत आल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, काय करताय श्रावणी मॅडम, चला पटकन. आणि तेव्हा इकडे श्रावणी त्या माणसांना म्हणत असते, हे बघा, काही जरी झालं ना तरी सुद्धा मी तुम्हाला जे सांगते तेच तुम्ही ऐका. आता इकडे शुभू म्हणत असतो, अहो ते पाहुणे तुम्हाला नाही तर मोक्षा मॅडमला पाहण्यासाठी येत आहेत. तेव्हा श्रावणी म्हणत असते, काय सांगतोयस? हो, तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, चला गपचूप. आता जात असताना इकडे श्रावणीच्या चेहऱ्यावरची ओढणी खाली पडते आणि त्याचबरोबर पाहायला आलेले मुलं तिचा चेहरा स्पष्टपणे पाहत असतात. आता ते दोघेजण तिकडून निघून जातात. दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. दुसऱ्या बाजूला मोक्षा छान अशी तयार होत असते, सुंदर अशी साडी नेसलेली असते. त्याचबरोबर त्या साडीवर मॅच होईल अशी ज्वेलरीसुद्धा तिने वेअर केलेली असते. खूपच सुंदर आणि कमाल ही मुलगी असते. पण आता आईच्या संस्कारावरच गेलेली, फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी, त्याचबरोबर इतरांना त्रास होऊ देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे ती लोकं करत असतात. आता नंदा येते आणि म्हणत असते, काय ग, माझी मोक्षा तयार झाली का? तेव्हा मोक्षाला तयार करण्यासाठी तिथे बाकीच्या सुद्धा असतात. आणि तेव्हा लगेच आता नंदा लेकीचं ते खुललेलं रूप पाहते. लेकीचं ते खुललेलं रूप पाहिल्यानंतर तिला मात्र फारच आनंद होतो. आता तिथून त्या निघून जातात. तर त्या निघून गेल्यानंतर इकडे मोक्षा म्हणत असते, आई खरं खरं सांग मी कशी दिसते? तेव्हा ती म्हणत असते, खरंच ग, तू ना खूपच कमाल दिसतेस, खूप छान दिसतेस बघ. आणि गळ्यात पडून म्हणत असते, हे बघ, बाहेर गेल्यानंतर काहीही जास्तीचं करायचं नाही. त्याचबरोबर स्थळ खूप मोठ्या घरचं आहे आणि जास्तीचं काही बोलायचं नाही. मी जे सांगितलंय ना तेवढंच बोलायचं. काही जरी झालं ना तरीसुद्धा हे स्थळ आपल्या हातातून जाता कामा नये, समजलं तुला? असं इकडे नंदा सांगत असते. दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. इकडे शुभू आता श्रावणीला घेऊन आलेला असतो आणि शुभू श्रावणीला घेऊन आल्यानंतर इकडे आता तो म्हणत असतो, आता काय करताय मॅडम, तुम्ही मेन गेटने आतमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा ती म्हणत असते, म्हणजे मेन गेटने आतमध्ये नाही जाऊ शकत म्हणजे मग मी कुठून जाणार आहे? हे बघा, तुम्ही आता मागच्या साईडला किंवा मागच्या गेटमधून जाऊयात का? असं म्हटल्यानंतर लगेचच आता ती म्हणत असते, हो असं म्हणताय का? हो, कारण मागच्या साईडनं गेलं ना तर प्रॉब्लेम होणार नाही, आणि जर समोरून गेलं तर पण हे जर सगळं कळलं, कसं कळणार आहे? अहो पण हा ड्रेस, अहो अरे शुभू वेडा आहेस का तू? हे बघ, ह्या जगामध्ये का एवढाच एक ड्रेस आहे का? पण तुमचा चेहरा वगैरे हे सगळं काही पाहिलं असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो ना, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर हे सगळं काही बोलल्यानंतर शुभू तिला कसंबसं कन्व्हिन्स करतो आणि कसंबसं कन्व्हिन्स केल्यानंतर बॅक साईडनं पाठवतो.
आता इकडे श्रावणी बॅक साईडनं गेलेली असते. बॅक साईडनं कशीबशी लपून घेते. तेवढ्यातच आता पाहुणे आलेले असतात. पाहुणे आल्यानंतर त्यांच्या स्वागताची पूर्णतः तयारी होत असते. इकडे आता मोठ्या दादाची बायको तिला पाहते. मोठ्या दादाच्या बायकोने तिला पाहिल्यानंतर ती तिला वेगळाच लुक देत असते. पण आता तू तयार नाही झाली, कुठे गेली होतीस? हे काय मी तयारच झालेली आहे आणि मी पाहायला लागलेले आहे की कधी पाहुणे येत आहेत आणि कधी हे सगळं काही सुरू होतंय तेच तर मी पाहते, असं इकडे ती बोलते. तेवढ्यातच आता इकडे बाहेर आलेली असते मोक्षा. आता मोक्षाला ती पाहते आणि म्हणत असते, खरं सांगू का मोक्षा, तू फारच गोड दिसतेस बघ आणि तुझं हे गोड गोंडस रूपसुद्धा मला फार आवडतंय आणि आज तुझ्यासाठी जो मुलगा पाहायला आलाय ना त्यालासुद्धा नक्की तू आवडशील, असं सुद्धा ती इथे बोलते. त्याचबरोबर आता इकडे सगळे पाहुणे मंडळी जमलेले असतात. सगळे पाहुणे मंडळी जमल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता हळूच श्रावणी सगळं काही पाहत असते आणि त्या मुलाला त्याचबरोबर त्याच्या आईवडिलाला इथे ती पाहत असते. सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोक्षा समोर येऊन बसते. मोक्षा समोर येऊन बसल्यानंतर आता शिक्षण मंत्री म्हणजेच विश्वंभर हे सगळं काही व्यवस्थित समजावून सांगत असतात, मोक्षाची माहिती देत असतात आणि त्याचबरोबर मोक्षाला सुद्धा काही प्रश्न विचारण्यात येतात. तेव्हा मोक्षा म्हणत असते, माझं आता MBA झालेलं आहे, आता लग्नानंतर मी शिक्षण तर करणारच आहे, जॉब वगैरे, आणि त्यानंतर मी माझ्या फॅमिलीला सुद्धा इम्पॉर्टन्स देणार आहे. तेव्हा लगेच आता इकडे नंदा म्हणत असते की खरं सांगायला गेलं तर इकडे पहिली प्रायोरिटी म्हणजे फॅमिली. आणि तेवढ्यातच शुभू आलेला असतो. आता शुभू आल्यानंतर इकडे शुभूची सुद्धा ते सगळेजण ओळख करून देतात. हा शुभंकर आहे, हा शुभंकर माझ्या कामामध्ये त्याची खूप मदत होते, माझा उजवा हात आहे, माझ्या यशामध्ये त्याचं खूप मोलाचं स्थान आहे, माझा पर्सनल सेक्रेटरी, त्याचबरोबर मंत्रिमंडळाची बरीच कामं हाच सगळं काही पाहतो, असं इकडे शुभंकरची ओळख करून विश्वंभर देतात. आता ही ओळख करून दिल्यानंतर इकडे आता लगेचच श्रावणी त्यांना फार आवडलेली असते. आता ते म्हणत असतात, खरं तर तुमची मुलगी खूपच गोड आहे, म्हणजे मोक्षा खूप गोड आहे, ती आम्हाला पसंत आहे, पण तरीसुद्धा मुलाला जर इकडे काही विचारायचं असेल तर विचारू शकता, काही तसं अगदीच तुम्हाला आग्रह नाही आहे. तेव्हा मुलगा म्हणत असतो, नाही, हे बघा सर, इकडे मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाच्या विरोधात अजिबात नाही आहे, जसं माझे आईवडील म्हणतील त्याच पद्धतीने मला हे सगळं मान्य असेल. तेवढ्यातच आता मुलाची आई म्हणत असते, पण तुम्हाला आम्ही एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की हे बघा की आता आम्ही जेव्हा रस्त्यावरून येत होतो ना तेव्हा आम्हाला एक मुलगी भेटली आणि आम्हाला एक मुलगी भेटल्यानंतर इकडे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झाली आणि ती म्हणजेच की ती मुलगी इकडे आता बऱ्याच काही गोष्टी इथे सांगत होती, ती म्हणजेच की तुमच्या मुलीबद्दल काय सांगत होती. मग आता ती लोकं ज्या ज्या पद्धतीने श्रावणीने बोललेली होती, ती मुलगी उन्हाळा आहे, त्याचबरोबर अभ्यास करत नाही, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ती इकडे टवाळक्या मुलाबरोबरच दिवस दिवसभर हिंडत फिरत असते. तेव्हा इकडे नंदा म्हणत असते, असा कोणाचा जन्म झालेला आहे की इकडे त्या त्या मुली कोण मुलगी आहे ती की इथे माझ्या मुलीच्या विरोधामध्ये ती एवढं सगळं बोलली.
एवढी हिंमत कोणाची झाली? तेव्हा शिक्षण मंत्रीसुद्धा म्हणत असतात, मान्य आहे बिझनेसमध्ये आणि बाहेर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण असं फॅमिलीबद्दल कोणी बोलल्यालं आम्हाला हे सगळं सहन होणार नाही. तेवढ्यातच आता इकडे मुलगा म्हणत असतो, खरं तर तुमच्या मुलीला पाहिल्यानंतर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण कसं आहे तुम्हाला सुद्धा गोष्टी काही माहिती असावे ना, म्हणूनच हे सगळं काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तेवढ्यातच इकडे श्रावणीला आता घाम फुटलेला असतो. ती विचार करते आता काय करावं, म्हणून ती घाबरलेली असते. पण तुमची मुलगी खूपच स्वज्वळ आहे, त्याचबरोबर दिसायला आणि तिचं सगळं काही बोलणं एवढी सुसंस्कृत आहे, हे सगळं पाहिल्यानंतर आम्हाला आता आनंद झालेला आहे. तेवढ्यातच आता इकडे विश्वंभर शुभूला म्हणत असतात, हे बघ शुभू, हा जो काही मामला आहे तो साधासुद्धा नाहीये. मी काय म्हणतो ते तू नीट ऐकून घे. काही जरी झालं ना तरी हे सगळं कोण आहे, आपल्या फॅमिलीच्या विरोधात कोण बोलतंय हे सगळं शोधून काढ. तेव्हा शुभू म्हणत असतो, हो साहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जी काही आपली श्रावणी आहे ती फार घाबरलेली असते, तिला तर भीतीच वाटत असते. तेव्हा ती तिथून दुसरीकडे कुठेतरी जाणार आणि जात असताना मागे पुढे होत असताना तिच्या पायाला कुंडी लागते, जे की आर्टिफिशियल प्लांट असतं. कुंडी लागल्याबरोबर त्याचा आवाज होतो आणि ती तशीच खाली पडते. आता खाली पडल्याबरोबर इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्याकडे सगळ्यांचं लक्ष जातं. चेहऱ्यावरची जी ओढणी आहे ती सुद्धा खाली पडलेली असते. चेहऱ्यावरची ओढणी खाली पडल्यानंतर आता मात्र इकडे सगळ्यात मोठा धमाका झालेला असतो आणि तो सगळ्यात मोठा धमाका म्हणजे की त्या लोकांना समजलेलं असतं की ती दुसरी तिसरी मुलगी कोणीही नाही तर ती इकडे श्रावणीच आहे आणि श्रावणीच होती जी मुलगी इथे मोक्षाबद्दल हे सगळं काही बोलत होती. आता तो चेहरा त्या सगळ्यांना आठवतो आणि सगळ्यांना तो चेहरा आठवल्यानंतर लगेचच आता ते धावतच तिथे येतात. सगळेजण तिथे आल्यानंतर मुलाचे वडील म्हणत असतात, हीच ती मुलगी आहे, ह्याच मुलीने मोक्षाबद्दल सगळं काही आम्हाला सांगितलं आहे. असं म्हटल्यानंतर सगळ्यांना फारच मोठा धक्का बसतो. आणि त्याचबरोबर इकडे आता विश्वंभरला म्हणत असतात की आता तुमच्याच घरामध्ये एवढ्या सगळा हा बॅकग्राऊंड आहे आणि तुमच्या घरामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना इथे आम्हाला आता विचार करावा लागेल. आता तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्याच घरामध्ये एवढे जर फॅमिली इश्यूज असतील तर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल विचार करावा लागेल. हे सगळं आता ती लोकं बोलत असतात. तेव्हा लगेच इकडे आता श्रावणी म्हणत असते, हे बघा तुम्ही माझं एकदा ऐकून घ्या ना, तसं काहीच नाहीये. पण आता इकडे शुभंकरला सुद्धा खूपच मोठा टेन्शन आलेलं असतं. आता इकडे जे काही आपले विश्वंभर आहे त्यांना तर खूपच पश्चाताप होत असतो. तेव्हा ते म्हणत असतात, तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुमच्या फॅमिलीमध्ये एवढे सगळे काही इश्यू आहेत हे मात्र आम्हाला माहिती नाही आहेत, पण आता आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आणि ह्या सगळ्या काही याच्याबद्दल आम्हाला एकदा व्यवस्थित चौकशी करावी लागेल आणि त्यानंतरच आम्ही थोडासा वेळ घेऊन तुम्हाला हे सगळं काही कळवू, असं सांगण्यात आलेलं असतं. आणि त्याचबरोबर सगळ्यांचा निरोप घेऊन ती मंडळी तिथून निघून जातात. आता सगळ्यांचा निरोप घेऊन ती मंडळी तिथून निघून गेल्यानंतर मात्र इकडे आता जी काही श्रावणी आहे ती श्रावणी मात्र त्या लोकांच्या मागे मागे पळत असते. त्या लोकांच्या मागे पळत असताना इकडे ती लोकं थांबत नाही, सरळ सरळ तिथून निघून जातात. सरळ सरळ ती लोकं तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे विश्वंभरला राग येत असतो. विश्वंभरला राग आल्यानंतर ते धावत श्रावणीकडे जातात आणि श्रावणीकडे गेल्यानंतर श्रावणी म्हणत असते, बाबा प्लीज माझं ऐका ना, माझा हेतू तसा नव्हता, मला काय म्हणायचं आहे ते तरी तुम्ही एकदा ऐकून घ्या ना. पण विश्वंभरला प्रचंड राग आलेला असतो. ते तिचा हात पकडतात आणि हात पकडून सनकन इथे श्रावणीच्या कानाखाली वाजवत असतात. आता श्रावणीच्या कानाखाली पडल्यानंतर श्रावणीला खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर शुभूला सुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा शुभ श्रावणी. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.